दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संकटं येतात, त्रास असतोच आपल्या आयुष्यामध्ये. कारण आयुष्य म्हटलं, जीवन म्हटलं की परीक्षा येणार, संकटं येणार आणि त्यासाठी परंतु आपण एका जागी बसून राहत नाही, आपण पुढे जात राहतो. आपण असे अनेक उदाहरणं बघतो की लोकांना खूप दुःख आलेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये, संकट आलं, पण त्यांनी आपलं धैर्य सोडलं नाही. खूप पाऊस असला तरी शेवटी आपण कामावर जातोच. सर्वात मोठं उदाहरण जर आपण घेतलं तर मिसेस ग्रॅहम स्टॅन्स, त्यांचे पती ग्रॅहम स्टॅन्स आणि त्यांची दोन्ही मुलं ह्यांना जिवंत जाळलं गेलं. देवाच्या कामासाठी त्यांनी आपला जीव दिला, परंतु त्यांच्या मिसेस ज्या आहे, मिसेस ग्रॅहम स्टॅन्स, ह्या तिथून निघाल्या नाही. त्यांनी तेच काम पुढे चालू ठेवलं. किती मोठं त्यांच्याकडे धैर्य असेल. देवाचे काम थांबत नाही, लक्षात घ्या. देवाचे काम कधीही थांबत नाही. आपण अनेक उदाहरणं बघितली आहे की घरी दुःखद निधन झालं की पण ते सर्व काही विधी आटपून लोकांनी आपल्या कामाला परत सुरुवात केलेली आहे. पावलाचं जीवन बघा. पावलाच्या जीवनामध्ये किती संकटं आली. कधीकधी आपण वाचतो की कितीतरी वेळा त्याचं गलबत बुडालं, किती वेळेस त्याला उपासमार सहन करावे लागले, किती वेळा त्याला तुरुंगात जावं लागलं, किती वेळा त्याला फटके मारले गेले, परंतु पावलाने कधीही आपलं काम मध्येच सोडलं नाही. बघा, प्रेषितांची कृत्य याचा 20वा अध्याय 24वा वचन काय म्हणतं बघा. Book of Acts chapter 20 and verse 24. मी तर आपल्या प्राणाची किंमत एवढीसुद्धा करीत नाही, यासाठी की मी आपली धाव आणि मला प्रभू येशूपासून प्राप्त झालेली देवाची कृपा, देवाच्या कृपेची सुवार्ता निश्चितार्थाने सांगण्याची सेवा शेवटास न्यावी. पौल बघा, इतकं संकट सहन करून सुद्धा तो शेवटी सांगत आहे की मला ती सेवा शेवटास न्यायची आहे. आपला विश्वास जो आहे हा देवावर अढळ ठेवा, मजबूत करा. दिवस खूप वाईट आहेत, सेवा करणे हल्ली कठीण झालेलं आहे, पण त्यातून मधून वाट काढा. देव परमेश्वर मदत करणार आहे. ह्या वादळी जीवनामध्ये येशू जो खडक, त्याचा आधार घ्या. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास पहिले पत्र याचा 15वा अध्याय आणि 58 वचन, First Corinthians chapter 15 and verse 58. यास्तव माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभूमध्ये तुमचे श्रम व्यर्थ नाहीत हे तुम्ही जाणून आहात. म्हणून तुम्ही स्थिर, अढळ व प्रभूच्या कामात सर्वदा अति तत्पर असा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.